साहेब येले का? बी डी ओ साहेब उबाळे साहेब. काय म्हणता मॅडम? हां? हां. घ्या मॅडम. एक पोस्ट देऊन द्या अर्जंट. काय म्हणता सेठ? आहे का साहेब आहे का?
मग माझ्या मशीन भेटून गेला.
हा उबाळे साहेब.
मोबाईल गेला असेल पानिपतच्या लढाईला.
नाही का? देवरे साहेब.
येईल असेल. देवरच सोडलं का?
कालच सोडला का? आज नाही येणार का?
हम्म. मध्ये येईल ना चार द्यायला येईल.
हां? मग ते प्रवास भत्त्याचं अजून काल दिलं कुठं दिलं त्यांनी मला ते हायकोर्टात?
देईल ना मग.
नाही तर मग उपोषणाला बसवा लागेल परवा.
तू दे ना उद्या प अर्ज टाकून. श्री देवरे यांचे अंतिम पत्र सेवा पुस्तक माझी मी मागितलेली माहिती संपूर्ण दिल्याशिवाय देण्यात येऊ नये म्हणून.
हा देऊन टाकतो चालेल.
हम्म.
हं.
ते अडवण्यात येईल.
बरोबर आहे चाल. आयडिया भारी दिली. काय द्यायचं नाही?
कारण मला सोडायचं आहे ना त्याला.
हां ना. अन्यथा उपोषणाला बस.
त्यानं जरा व्यवस्थित करून दिलं तर तसं करून घेऊ.
चालेल चालेल.
माहिती मिळाली बा असं.
हां ओके.
काही
मग आता एक साहेबांना भेटतो.
मागं चैन खोली का?
लाव बरं. काल साहेबांनी सांगून बी नाही दिले बरं का त्यांनी. कागद.
तसं मी बोलून घेईन फोनवर. आहे. देऊन टाका म्हणशील त्याने पत्र दिलं. मग पत्र देऊ नको तरी सांगून देईल.
सामान जाऊ येतो परत मग. लॉक आहेत.
बोल ना
तुटून जाईल ना. हां.
नाही रे साहेब बसले.
अच्छा सर. त्यांनी तुम्ही सांगितलं काल बी नाही दिले सर कागद. काल चार वाजेला चारला बी नाही दिले. मग आता त्याच्यामुळे त्यांना मी परत कामाला लावलं कारण गिरणानगरमध्ये ग्रामसभा होईल नाही.
हं,
आता ती म्हणते ग्रामसभा होईल. ग्रामसभेचे फोटो व्हिडिओ काहीच नाही त्यांच्याकडे. शासकीय वेबसाईटवर बी आणि एस एम एसद्वारे बी पाठवले नाही. आता पत्र दिलं मी परत एक तारखेला उपयोग त्यांना डबल कामाला लावून देतो.
मी सांगतो त्यांना
आले नाही त्यांना म्हण देऊन टाका ना मग.
ते कुठं खेड्यावर गेले दुपारी आले सांगतो मी.
चालेल चालेल. दोन्ही गेले का? देवरे साहेब उबाळे साहेब.
देवर साहेबांना सोडलं ना.
सोडलं का?
हां.
मग त्यांनी बी नाही दिलं ना ते कालचं.
हो ना. त्यांना सांगतो मी द्यायला लावतो.
मग सांगा ना दे सांगा ना मग मी थांबू का मी तोपर्यंत?
नाही ते दोन तीन वाजता चार पाच वाजता या ना.
बरं चालेल चालेल.